श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आली आहे. या आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत जे 4 महिने असतात त्याला चातुर्मास असे म्हणतात. तर या चातुर्मासात आपले सृष्टीचे पालनहार पालन करता श्रीहरी विष्णू हे योग निद्रेमध्ये जातात. या काळात सृष्टीचे पालन हे शिवशंभू शंकर करत असतात. या चातुर्मासामध्ये आपण आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी बऱ्याच उपासना, उपवास, व्रतवैकल्य करत असतो. या काळात आपण आपल्या देवांची भक्ती करत असतो. चातुर्मासात आपण काही उपासना, व्रतवैकल्य करतो, याची फळे आपल्याला लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त मिळत असतात. या चातुर्मासात ज्या काही वाईट शक्ती, असुरी विद्या शक्ती यांचा प्रभाव कमी होण्यासाठी आपल्याला काही ना काही नियम पाळावेच लागतात आणि कोणते ना कोणते व्रत आपल्याला करायचंच आहे आणि करावंच लागतं. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाते. त्याचप्रमाणे काही असुरी विद्या शक्ती किंवा काही निगेटिव्हिटींचा जो काही परिणाम असतो त्याचे परिणाम कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपण चातुर्मासात एखादा तरी नियम हा पाळलाच पाहिजे. तर आता आपण पाहूया की चातुर्मासात आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो आणि कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या 5 प्रकारचं दान आपण चातुर्मासात करावं. तर मैत्रिणींनो, हे पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की आज चातुर्मासात आपण काय काय करू शकतो. पहिली गोष्ट, आपण रोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाचं पूजन करायचं आहे. स्वस्तिकला आपण धूपदीप ओवाळायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट, आपण तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला आपण रोज 11 प्रदक्षिणा घालू शकतो. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण करायचा आहे. या मंत्राचा जप करत करत आपण तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहे. या 4 महिन्याच्या काळात आपण रोज शिवपिंडीला दुधाने अभिषेक घालू शकतो किंवा एक बेलपत्र अर्पण करू शकतो किंवा आपण पांढरे फूल देखील अर्पण करू शकतो, कनेरीचं फूल देखील आपण अर्पण करू शकतो. यानंतर आपण रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस अर्पण करू शकतो किंवा आपण विठ्ठलाला जरी अर्पण केली तरी देखील चालतं. यापैकी कोणतीही एक गोष्ट आपण चातुर्मासात करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी आपण किंवा मंगळवारी एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरू शकतो, तिला भेटवस्तू देऊ शकतो, हळदी कुंकू लावून आपण तिला अन्नदान देखील करू शकतो. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. दररोज आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि रांगोळीच्या सहाय्याने तेथे लक्ष्मीची पावलं काढायची आहेत.
व त्या लक्ष्मीच्या पावलांची आपण हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून पूजन करायचे आहे. त्या लक्ष्मीच्या पावलांना आपण नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण लक्ष्मी पावलांची पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आर्थिक भरभराट होते व कोणतीही संकट आपल्यावर येत नाहीत व आपल्याला घरात कधीही काहीही कमी पडत नाही. यानंतर आपण प्रत्येक बुधवारी एखाद्या विद्यार्थ्याला वही पेन देऊ शकतो आणि आपण जवळच्या मंदिरामध्ये आठवड्यातून एकदा किंवा जमल्यास रोज तुपाचा दिवा लावायचा आहे. चातुर्मासात आपण दररोज पुरुष सूक्त म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं आपण पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरी चालतं. त्याचप्रमाणे आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण दररोज एक माळ म्हणजेच 108 वेळा जप करायचा आहे. तसेच या 4 महिन्यात आपण भगवद्गीतेचा अध्याय रोज वाचू शकतो. या 4 महिन्यात आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बुधवारी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतो आणि बुधवारी एक वेळेस आपण अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तसेच 4 महिने आपण आपल्या घरातील देवघरात तुपाचा दिवा लावू शकतो. या 4 महिन्यात आणखी एक गोष्ट करायसारखी म्हणजे आपण आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. आपल्याला जमल्यास आपण गाईला चारा देखील देऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर दररोज गाईला चारा द्यायला जमलं नाही तर प्रत्येक गुरुवारी आपण गाईला चारा देऊ शकतो. त्याचप्रमाणे या 4 महिन्यात आपण प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी आपण 11 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. रोज कुलदेवतेची आपण आरती देखील करू शकतो. त्याचप्रमाणे रोज आंघोळीच्या पाण्यात हळद किंवा गंगाजल टाकून किंवा कापूर टाकून आपण स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यातील सगळ्या निगेटिव्हिटी निघून जातात. या 4 महिन्यात आपण आणखीन गोष्टी करायच्या नाहीत, म्हणजेच आपण कोणालाही वाईट बोलायचं नाही, आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाबरोबर वादविवाद करायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपण मांसाहार टाळायचा आहे, ब्रह्मचर्य पाळायचे आहे. या काळात आपण 5 प्रकारचे दान करू शकतो. ते 5 प्रकार कोणते, तर पहिला प्रकार आहे अन्नदान, दुसरं दीपदान, तिसरं वस्त्रदान, चौथं सावलीदान आणि पाचवं श्रमदान. मग आता अन्नदानामध्ये आपण काय करू शकतो, तर आपल्याला गरजू व्यक्ती किंवा आपण अनाथाश्रमात अन्नदान करू शकतो किंवा प्राण्यांना किंवा पक्ष्यांना आपण अन्नदान करू शकतो. दुसरं आहे दीपदान. मंदिरात किंवा नदीतीरी किंवा तलावाकाठी आपण दीपदान करू शकतो. वस्त्रदान. वस्त्रदान म्हणेल तर गरजू व्यक्तींना आपण वस्त्रदान करू शकतो. चौथा आहे सावलीदान. या सावलीदानामध्ये आपण काय करायचं आहे की एका भांड्यात मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपला चेहरा बघायचा आहे आणि हे प्रत्येक शनिवारी करायचं आहे. आणि हे जे तेल आहे ते शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात आपण हे तेल दान करायचं आहे. पाचवं आहे श्रमदान. श्रमदान म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला कामाची गरज असेल म्हणजेच आश्रमात, मंदिरात आपण श्रम करून आपले श्रमदान करू शकतो. आपण आषाढी एकादशीपासून ते देवशयनी कार्तिकी एकादशीपर्यंत या सांगितलेल्या नियमांपैकी कोणताही एक नियम पाळला तर याचे आपल्याला अनेक फायदे मिळतात. कोणताही एक नियम पाळला तर आपण आपल्यात नक्कीच प्रगती होते, आर्थिक भरभराट देखील होते. आता याचे फायदे काय आहेत तर आपले आरोग्य सुधारते, संपत्तीमध्ये वाढ होते, मानसिक पीडा नष्ट होतात, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्या सर्व पापांचा नाश होतो, मानसिक विकार नष्ट होतात, पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात, त्याचप्रमाणे पितृदोष नष्ट होतो, त्याचप्रमाणे भगवान विष्णू शंकर यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी नांदते, संपत्तीत वाढ होते, आत्मविश्वास, त्याग आणि संयम देखील विकसित होतो. यामुळे आपण चातुर्मासात यातील एकाही नियमाचे पालन केले तरी देखील चालते. आपल्याला शक्य तेवढे नियमांचे पालन करून आपण या सेवा करू शकतो. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.